मराठ्यांचा आवाज मनोज जरांगे पाटील. नमस्कार, PK stories चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मराठ्यांचा आवाज मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हॉटेलात काम, चळवळीसाठी जमीन विकली, आरक्षणासाठी 30हून अधिक आंदोलने. मनोज जरांगे पाटील कोण? पाहूया आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीला काँग्रेस पक्षात काम केलं, पण पुढे त्यांनी काँग्रेसची फारकत घेऊन शिवबा संघटनेची स्थापना केली. अतिशय आक्रमकपणे त्यांनी संघटनेच्या कामाला सुरुवात केली. अगदी स्वतःच्या मालकीची जमीन विकून त्यांनी Maratha आरक्षण चळवळीला बळ दिला. मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीला काँग्रेस पक्षात काम केलं, पण पुढे त्यांनी काँग्रेसची फारकत घेऊन शिवबा संघटनेची स्थापना केली. अतिशय आक्रमकपणे त्यांनी संघटनेच्या कामाला सुरुवात केली. अगदी स्वतःच्या मालकीची जमीन विकून त्यांनी Maratha आरक्षण चळवळीला बळ दिलं. जालना. गेल्या 4 वर्षापासून थंडावलेले मराठा आरक्षणाचे मोर्चे पुन्हा जालन्याच्या आंदोलनामुळे चर्चेत आले. त्याला कारण ठरले जालन्याच्या अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी गावातील मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील आमरण उपोषण. मराठा आरक्षणाचा कायदेशीर लढा न्यायालयात सुरू असला तरी सरकारने अधिक जागृत होऊन समाजातील मुलांना न्याय द्यावा, त्यांची परिस्थिती समजून घ्यावी आणि आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा, अशा मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी ऑगस्ट 2023 महिन्यात आंदोलन पुकारलं. काही दिवसातच त्यांच्या आंदोलनाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली, परंतु ठोस आश्वासन न मिळाल्याने जरांगे पाटील यांनी उपोषण सुरूच ठेवलं. मात्र शांततेत आंदोलन सुरू असताना 1 सप्टेंबर 2023 रोजी शुक्रवारी सायंकाळी पोलिसांनी आंदोलकावर लाठीचार्ज केला.
यात अनेक आंदोलक, विद्यार्थी, महिला, वृद्ध गंभीर जखमी झाले. या सगळ्यामुळे त्यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू आहे ते मनोज जरांगे पाटील संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत आले. त्यांची नेमकी ओळख काय, त्यांची पार्श्वभूमी काय, मराठा आरक्षणाच्या लढ्यात त्यांनी कसं योगदान दिलं याबद्दल घेतलेला आढावा आपण पाहूयात. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी चळवळीच्या माध्यमातून गेल्या 10 ते 15 वर्षापासून मनोज जरांगे पाटील काम करत आहेत. मनोज जरांगे पाटील तसे मूळचे बीडच्या मातोरीचे, पण काही वर्षापूर्वी ते जालन्याच्या अंबडमधील अंकुशनगर येथे स्थायिक झाले. जरांगे पाटलांच्या घरची परिस्थिती बेताचीच, पण समाजसेवेची आवड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. अगदी स्वतःच्या मालकीची जमीन विकून त्यांनी मराठा आरक्षण चळवळीला बळ दिलं. यासाठी त्यांनी कित्येक मोर्चे काढले, आमरण उपोषणे केली, रस्ता रोको केले. मनोज जरांगे पाटील यांची आर्थिक परिस्थिती बेताचीच. मराठा समाजासाठी लढवय्या कार्यकर्ता अशी मनोज जरांगे पाटलांची संपूर्ण मराठवाड्यात ओळख आहे. पूर्ण वेळ मराठा समाजाच्या प्रश्नासाठी काम करणारे म्हणूनही मनोज जरांगे पाटील यांची ख्याती आहे. पत्नी, 4 मुलं, 3 भाऊ आणि आई वडील असं मनोज जरांगे पाटील यांचं कुटुंब आहे. सुरुवातीला काँग्रेस पक्षात काम, नंतर शिवबा संघटनेची स्थापना कशी झाली ते पाहूया. मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीला काँग्रेस पक्षात काम केलं, पण पुढे त्यांनी काँग्रेसची फारकत घेऊन शिवबा संघटनेची स्थापना केली. अतिशय आक्रमकपणे त्यांनी संघटनेच्या कामाला सुरुवात केली. नगर जिल्ह्यातील कोपर्डी अत्याचारातील आरोपीवरील हल्ला प्रकरणात शिवबा संघटनेच्या कार्यकर्त्यावर आरोप झाला होता. आंदोलन करणे हा मनोज जरांगे पाटील यांचा स्थायी भाव आहे.
आंदोलने करणे हा मनोज जरांगे पाटील यांचा स्थायीभाव. 2021मध्ये त्यांनी जालन्याच्या साष्ट पिंपळगावमध्ये तब्बल 3 महिने ठिय्या आंदोलन केलं. शिवाय 6 दिवस उपोषणही केलं. गोरीगंधारी येथे केलेल्या आंदोलनातून त्यांनी Maratha आरक्षण लढ्यात मृत पावलेल्या कुटुंबियांना मदत मिळवून दिली. मनोज जरांगे पाटील 2011 पासून Maratha आरक्षण चळवळीत सक्रिय आहेत. त्यांच्या नेतृत्वात 2014मध्ये औरंगाबाद विभागीय आयुक्तालयावर काढलेल्या मोर्चाने राज्याचं लक्ष वेधलं होतं. आतापर्यंत त्यांनी आरक्षणासाठी 35हून अधिक मोर्चे काढलेले आहेत आणि आंदोलनेही केलेली आहेत. दरम्यान समाजासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी 4 नोव्हेंबर 2023 रोजी अगदी सकाळी संभाजीराजे जातीने उपस्थित राहिले. खुद छत्रपती आल्याचं पाहून जरांगे पाटलांच्या डोळ्यात अश्रू तरळले. तेव्हा राजेंनीही पुढे मागे न पाहता आपल्या रुमालाने जरांगे पाटलांचे अश्रू पुसत रडायचं नाही, आता लढायचं असा निर्धार बोलून दाखवला. तेव्हा जरांगे पाटील यांनीही डोळे पुसत राजेंच्या हातात हात देऊन आरक्षण मिळेपर्यंत माघार नाही असा एल्गार केला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.